सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पितृपक्ष आहे. आता पितृपक्ष म्हणलं की लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. लोकांना पितृपक्षाची भीती वाटू लागते, कारण काही सो कॉल्ड जाणकार व्यक्ती स्वतःच्या फायद्यासाठी असं सांगतात की पितृपक्षात हे हे करावंच लागतं, असं असं नाही केलं तर पितृदोष लागतो, पितृ शाप देतात, आयुष्य बर्बाद करून टाकतात वगैरे वगैरे वगैरे. पण आपले शास्त्र स्पष्टपणे सांगतात की आपल्याला पित्रांपासून घाबरण्याची काहीही गरज नाही. ऋग्वेदात तर स्पष्टपणे लिहिलंय की आपल्याकडून काही चुका झाल्या तरी पित्र आपल्याला काहीही हानी पोचवत नाहीत. मा हिंसिष्ट पितरः केन चिन्नो यत व आगहा पुरुषता कराम. म्हणजे पितृपक्षात हे हे असं असं नाही केलं तर काहीतरी अनिष्ट घडेल, म्हणून घाबरून जाऊ नकात. आता पितृपक्षात नवीन खरेदी करू नये, काही शुभ कार्य करू नयेत असं देखील सांगितलं जातं. आता पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना आठवण्याचा, त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा कालावधी म्हणजे पितृपक्ष. ह्या काळामध्ये आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली दिली जाते, त्यांचं श्राद्ध केलं जातं, पिंडदान केलं जातं. म्हणजेच आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे जे काही चांगलं केलंय त्यासाठी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा, म्हणजेच त्यांना धन्यवाद देण्याचा कालावधी, त्यांना आठवण्याचा कालावधी म्हणजे पितृपक्ष. समजलं? हर हर महादेव. ओम नमः शिवाय.